ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री अरविंद दामले, उपमुख्याधिकारी साहेब, सातारा नगर परिषद सातारा, तसेच श्री यांच्या हस्ते व स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते महामानवाच्या प्रतीक आहे.
इकडे बघा जरा, इकडे बघा.
नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येत. तसेच श्री राकेश गलियाल, आरोग्य निरीक्षक, सागर बडेकर, आरोग्य निरीक्षक, गणेश काकडे, आरोग्य निरीक्षक, सातारा नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी श्री अरविंद त्यांचं संघटनेच्या वतीने खंदारे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. श्री अरविंद दामले, नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. संघटनेच्या वतीने श्री अरविंद संघटनेचे अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. सातारा नगर परिषद सातारा यांचा सत्कार संघटनेचे अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या हस्ते अरविंद दामले, उपमुख्याधिकारी. संघटनेचे उपाध्यक्ष शशिकांत तांबे यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
इकडे बघा, एक मिनिट दादा. हो दादा, समोर बघा.
तसेच आरोग्य निरीक्षक राकेश गलियल यांचा सत्कार.
उपस्थित मान्यवर, शक्त कामगार स्वराज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष बाळासाहेब खंदारे यांचे मी सदस्य आभार मानतो की मला स्टेजवर बोलायला हे केलं. कर्मचारी हा आपला 365 दिवसातनं एकच दिवस मिळतो, तो म्हणजे 1 मे हा कामगार दिन. सर्व ऋतूत सणवार असो किंवा काही असो, आपला कर्मचारी हा 8 तास हा सेवा देत असतो. सेवा करत असताना त्याला इजा होणे, काय होणे, आजार असो, तो विचार न करता बिचारा स्वतःची सेवा पुरवत असतो. या सेवा पुरवत असताना जो त्याच्या सेवा करत करत असताना सेवानिवृत्ती ज्या वेळेस होते त्यावेळेस त्या कर्मचाऱ्याला विचारायला थोडासा की असं हे वाटतं, हृदयातनं एखादं पाखरू थोडंसं बाहेर व्हावं असं वाटत असतं की ज्या वेळेस त्याची सेवानिवृत्तीचा दिवस असतो आणि त्याची सेवानिवृत्ती आपण आदरातिथ्य घेत असतो त्यावेळेस थोडं त्याला मनाला हुळहुळ वाटत असते की आपण अद्याप सेवा जे केलेली आहे आणि मला अजून इथून पुढे सेवा करायची आहे, पण मी माझ्या सेवानिवृत्ती दिनांक विसरलेलो होतो कर्मचाऱ्यात असून. मी जास्त काही बोलू शकत नाही, कारण कर्मचारी हा वर्ग माझा मित्र असून परिवारातला एक नागरिक आहे, त्याच्यामुळे मी कर्मचाऱ्याविषयी जास्त बोलत नाही. माझे मनोगत व्यक्त करून मी समाधान मानतो.
संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या सेवानिवृत्तांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सत्कार आणि स्नेहभोजन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि एक धडाडीचे नगरसेवक माननीय बाळासाहेब खंदारे, त्याचप्रमाणे सातारा नगरपालिकेचे नगर अभियंता माननीय दिलीप चिंद्रे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले वरिष्ठ आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक, सर्व सेवानिवृत्त झालेल्या सत्कारमूर्ती आणि उपस्थित असलेले सर्व माझे कर्मचारी बांधव मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा खरोखरच एक सुखद धक्का देणारा कार्यक्रम आहे. कामगारांसाठी एक कृतज्ञता व्यक्त करणारा संघटनेचा हा धोरणात्मक मार्ग अतिशय चांगला आहे आणि असे कार्यक्रम मला वाटतं असा कार्यक्रम आता पहिल्यांदाच होत आहे.
तर याबद्दल मी स्वराज्य कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र राज्याची स्थापना आज 1961 रोजी आजच्या दिवशी झाली आणि आजचा दिवस हा जागतिक कामगार दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. कामगारांचा कामगार दिनी आणि महाराष्ट्र दिनी होत असलेला सत्कार हा खरोखरच कौतुकास्पद आहे. मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनांच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्दाचे मनोगत थांबवतो.
आज 1 मे, आज कामगार दिनानिमित्त आपल्या सर्व कर्मचारी आणि बंधू भगिनींना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष यांनी 1 मे या महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून संघटनेतर्फे कामगारांचा सत्कार, कौतुक यासाठी जो सोहळा आयोजित केला त्याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. कर्मचारीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने नगर परिषदेसुद्धा सहकार्य करत असतात, त्यांच्यामुळेच तसेच सीओ साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे माझी वसुंधरा याच्यामध्ये सुद्धा आपल्या नगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला. तसेच आता जी ODF GFC हे जे सर्वेक्षण पार पडलं त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांनी चांगले योगदान दिलं, चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने आपल्याला पूर्ण करता आलं. तसेच सहकार्य कर्मचाऱ्यांचे यापुढे मिळत राहो अशी मी अपेक्षा करतो आणि 1 मे निमित्त सर्व कर्मचारी बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कामगार दिनानिमित्त आज आपल्याला लाभलेले सगळे प्रमुख पाहुणे आणि तुम्ही सगळे कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने इथं उभं राहिलेला आहे. आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मॅच बघायला आलेल्या माणसाला डायरेक्ट मॅच खेळायला लावलं तर त्याची जी अवस्था होईल ती अवस्था माझी झाली. मी आपलं तुमचं सगळ्यांचं भाषण ऐकलं आणि मलाच बॅटिंग करायला पाठवलं, काय हरकत नाही. कामगार माझाच आहे आणि अधिकारी सुद्धा माझेच आहेत, काय अडचण नाही. पहा, सागर बडेकर साहेबांनी आपल्याला सांगितलं कामगार दिनाच्या संदर्भात आणि अनेक लोकांनी कामगार दिनाच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. खरं तर आता मी त्या विषयावर बोलत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की नगरपालिकेच्या दारात जर पूर्वी जर कुठल्या कामगाराला जायचं झालं तर कुठल्या तरी हुकुमशहाच्या राजवाड्यातल्या दारात गेल्यावर जी भीती निर्माण होती ती भीती आमच्यासारख्या कामगारांची व्हायची पूर्वी. कुठल्या साहेबाच्या दारात जर जायचं, कुठल्या केबिनला जायचं म्हणलं तर हातपाय थरथर कापायचे आमच्या कामगारांचे. आज आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की हे सगळे अधिकारी आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून बसतात, आमच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसतात आणि आम्हाला अभिमान वाटतो त्यांचा की त्यांनी आम्हाला किमान माणूस म्हणून तरी गणलेला आहे.
आमच्या एक तारूबाई आहेत, त्या रिटायर झाल्या. रिटायर झाल्यानंतर त्यांचा काहीतरी अर्ज लिहायचा होता. आम्ही तिथंच होतो ऑफिसमध्ये. आम्ही त्यांचा अर्ज 2 मिनिटात लिहिला आणि त्यांनी 500 रुपये काढून आम्हाला दिले. म्हणलं हे काय ताई? नाही म्हणले द्यायचे असतात ना. म्हणलं कोणी सांगितलं द्यायचे असतात? नाही आम्हाला माहीत आहे द्यायचे असतात. म्हणलं ठेवाय तुमच्या खिशातच. अशी अवस्था आमच्या कामगारांची आणि आजपर्यंतच्या साहेब लोकांच्या मधलं आमचं असं नातं. आता तसं नाही. आता खूप प्रामाणिक लोक आहेत, खूप प्रामाणिक साहेब आहेत, समजून घेणारे साहेब आहेत, मदतीला धावणारे साहेब आहेत, मदतीला येणारे साहेब आहेत. कामगार सुद्धा त्याच उत्साहानं काम करत राहतो, त्या प्रेमानं काम करत राहतो. काही कामगार आहेत आता थोडंसं 19-20, थोडंसं जरा काम चुकारपणा करतात, थोडंसं ऐकत नाहीत, आडगापणा करतात, पण ठीक आहे. सर्व म्हणजे थोडं ढोबळ मानाने बघितलं तर सगळं ठीकठाक आहे. आमच्या कामगार दिनानिमित्त कामगारांच्या ह्या सन्मानाच्या कार्यक्रमात अधिकारी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि कामगार सुद्धा इथं उपस्थित राहिले त्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे. आपल्या सन्मानासाठी आपण सतत एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी सुद्धा आपण सतत लढत राहिलं पाहिजे. एवढं बोलताना मी माझे 2 शब्द थांबवतो.
कामगार एकजुटीचा, स्वराज्य कामगार संघटनेचा. आज 1 मे कामगार दिनानिमित्त निवृत्त कर्मचारी सत्कार तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे सत्कार आणि स्नेह भोजनाच्या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर सातारा नगरपालिकेचे उप कार्यकारी अधिकारी श्री दामले साहेब, नगर अभियंता दिलीप चिद्रे साहेब आणि सर्व आरोग्य निरीक्षक, सर्व कामगारांना कर्मचाऱ्यांना मनापासून कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. आता भोजने साहेबांनी सांगितलं की गेट मीटिंग झाली पाहिजे, कामगारांचे प्रश्न. भोजने साहेब, आता तुम्ही काही दिवस रिटायर झालाय, तुम्हाला राजकारणाची चाहूल लागली, त्यामुळे तुम्ही करंजात असता, पण स्वराज्य कामगार संघटनेची जर महिन्याला गेट मीटिंग असती, कारण कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे प्रश्न जाणून घेतले जातात. सीओ साहेबांना, आरोग्य निरीक्षकांना वेळोवेळी सगळ्या प्रत्येकांना सूचना दिल्या जातात. कुणाला काही प्रॉब्लेम असेल तरी तो अध्यक्षांना आपले कानुप सर असतील किंवा अख्खी बॉडीज असेल त्यांना प्रत्येकांनी रोज अलर्ट राहते संघटना. ही संघटना म्हणजे कार्यरत आहे म्हणून ही सगळी लोक आज इथं कर्मचारी एकजुटीन आहे. आणि एक लक्षात घ्या, सगळ्यांना सांगतो मी, ही व्यासपीठावर जी लोक आहेत एवढी सोपी लोक नाहीत आणि ती कोणासाठी पण येत नाहीत, पण ही का आल्यात तरी आपली एकजूट आहे कर्मचाऱ्यांची म्हणून आल्यात. तसं राठोड साहेब कसं ऐकणारा माणूस आहे का तुम्हाला माहित आहे? कसं आहे यार, बडेकर साहेबांचं काय सांगायला नको तुम्हाला. ही जी आली आपल्या व्यासपीठावर दामले साहेब, ही का तरी एकजूट आहे. अशीच एकजूट कायमस्वरूपी राहिली. आम्ही काय नामधारी पदाधिकारी अध्यक्ष आज आहे उद्या नाही, तुम्ही सगळ्यांनी एकजूट दाखवली तर भविष्यात सगळे अधिकारी आपल्या कर्मचाऱ्यांचा ऐकतील, त्यांच्या प्रोत्साहनाने आपणही काम करू. पण हे कधी होईल तर आपली एकजूट असेल तर. आणि आज जी एकजूट आहे, मी ही सगळी एकजूट बघून मी पण भारावून गेलो. मलाही म्हणजे अध्यक्ष म्हणून मला अभिमान वाटला आज, काय नाही बाबा ह्या स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष मी आज खऱ्या अर्थानं मलाही अभिमान वाटला. आणि या सगळ्या बॉडीचं मनापासून कौतुक करतो मी की बाबा ही संघटना अशी जिल्ह्यात ताकदीची एकमेव संघटना आहे, स्वराज्य संघटना, आणि त्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे, ह्याचा मला मनापासून अभिमान आहे. आणि मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि ऋणी मानतो की मला अध्यक्ष या पदावर ठेवलं. आणि आज सांगतो मी, उद्या अध्यक्ष असो नगरसेवक असो नसो, पण लास्टच्या श्वासापर्यंत तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी श्वासात आहे तोपर्यंत लढणार मी. एखादी तक्रार माझ्या नावावर झाली, एखादी केस झाली तरी चालेल, एवढी लोक बघून मला आता उत्साह आला. साहेब, कर्मचारी हा सातारचा एक आत्मा आहे. एक 2 दिवस 3 दिवस जर कर्मचारी कामावर नाही आला तर सातारकरांना आहे ना नाकात दम येईल, सगळे नाकी नवी. हे आरोग्य निरीक्षक सकाळी उठणार, फिल्डिंग लावणार, तुम्ही सगळी कामावर येणार, तेव्हा ही स्वच्छता हा विषय गांभीर्य म्हणजे आयुष्याची मूलभूत गरज आहे आज. तर हे काम करणं म्हणजे सोपं नाही आणि हे सगळं काम वर्षभर करतात. आज 1 मे हा एक आपला स्वतंत्र दिन आहे. बाबासाहेबांनी कर्मचाऱ्यांची जी पहिली पिळवणूक होत होती, शोषण होत होतं, 12 तास 15 तास कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत होतं, ते 8 तास आणलं. पगारी सुट्टी चालू झाल्या, महिलांना पगारी सुट्टी झाल्या, वेतन कायम झालं, येस लागू केला, विमा लागू केला. तसेच अण्णाभाऊ साठेंचंही मोठं योगदान आहे कर्मचाऱ्यांसाठी.
अण्णासाहेबांनी सांगितलं होतं, पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर नसून ही कष्टकरी होतकरू कामगारांच्या तळहातावर आहे. तसंच कामगार असेल तर नगरपालिका आहे किंवा प्रत्येक कुठली संस्था असू दे, ही कामगाराशिवाय चालत नाही. सांगण्याचा उद्देश आहे एकच आहे की फक्त आपली एकजूट असू दे. मी असेल, अधिकारी असतील, छिद्रे साहेब असतील, छिद्रे साहेबांचं पण आपल्या कर्मचाऱ्यांसाठी संघटनेसाठी मोठं योगदान आहे. काही लागू देल, आरोग्य कर्मचाऱ्यांनी जर एखाद्या टिप्पणी केली, प्रस्ताव केला, तुम्हाला हँडग्लोव्ह पाहिजे असेल किंवा दुसरं काय जरी अवजार हत्यारे जरी पाहिजे असेल तरी त्याचा प्रस्ताव करून छिद्रे साहेबांकडे जातो. छिद्रे साहेब 2 मिनिटात कर्मचाऱ्यांचा आलं, 1 मिनिटात वर बघायच्या आधी खाली बघायच्या आधी सही करून चला पाठवा कर्मचारी. असे तेही एक आपल्याला प्रेरणादायी काम करणारं व्यक्तिमत्व आहे सातारचं. अजून सर्वच आता नाव घेत नाही, सगळे 6-7 आरोग्य निरीक्षक आहे, सर्व चांगलं काम करतायत, कुणाला अन्याय होत नाही, अन्याय करत नाहीत, कुणा जाणीवपूर्वक टार्गेट करत नाही. ठीक आहे, एखादा अधिकारी वागतो तसं, एखादा कर्मचारी एखादा अपवाद सोडून प्रत्येक ठिकाणी अधिकारी व कर्मचाऱ्याची बाजू घेतो आणि कर्मचारी ही अधिकाऱ्याची बाजू घेतो. हीच तुम्ही जे वर्षभर काम केलेलं आहे हीच पावती आज तुमची आहे. आज तुमचा एवढा सगळ्यांसमोर मान सन्मान सत्कार हे कर्मचारी आपुलकीनं करतो, म्हणजे तुम्ही वर्षभर त्यांना चांगली वागणूक दिली म्हणून. आणि आता दामले साहेब पण आमचे प्रमुख आहेत, जरा कमी सीओ आहेत आमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर चांगला अधिकारी आहे, मन मिळाव आहे, असं काय रागीट पद्धती बोलणार नाही काय नाही, म्हणजे खालून वर तळातून वर गेलेला अधिकारी आहे, चांगला अधिकारी आहे. आम्ही कौतुक करतो, आदर करतो साहेब तुमचा. छिद्रे साहेबांनी चांगलं काम केलं शहरात, आमच्या विशेष म्हणजे डोरगल्ला आहेत, मल्हारपेठेत या एरियात पण चांगला तुम्ही फंड दिला, झुकतं माप दिलं, आमच्याही वार्डाचा कायापालट झाला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मानतो सर्व आरोग्य निरीक्षकाचं. आणि एक 3-4 वर्षापूर्वी आपले ॲडव्होकेट मिलिंद पवार, आपले तुमचे सगळ्यांचे कानिप सर, अजून सगळी बॉडी आता नावं घेत नाही, तर यांनी एक ही स्वराज्य कामगार युनियन संघटनेच्या नावाचं रोपटं लावलं. त्यातून 2, 3, 4 वर्षात आज ही सगळं मोठं वडाचं झाड झालं.
वकील साहेब, तुमचं मनापासून आणि तुमच्या सर्व आपल्या युनियन सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. ही सातारा जिल्ह्यातली सर्वात मोठी कामगार युनियन आज झाली, त्याचा मला पण अभिमान आहे. आज सगळ्यांचा सत्कार करत असताना माझ्या एक मनात भावना आली, येतानाच मी आलो, म्हणलं ही जी या माणसाने सुरुवात केली, खरा आदर आणि खरा एक सत्कार त्या माणसाचा व्हावा, तर आपल्या सर्वांचा लाडका ॲडव्होकेट मिलिंद पवार त्यांचा मी म्हणजे आणि अधिकारी यांच्या वतीने एक छोटासा एक सत्कार घेतो. नाही गुच्छ बिच्छ नाही.
प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी केलेला आहे, पण हा सत्कार त्या सगळ्या कामगारांचा आहे ज्यांनी जीवाचं रान करून ही संघटना उभी केलेली आहे, ज्यांनी स्वतःच्या खर्चाने ही संघटना उभी केलेली आहे, ज्यांनी प्रेमाचा माहोल तयार केलेला आहे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी माणसं जोडलेली आहेत, त्या सगळ्या माझ्या साथीदारांचा हा सत्कार असं मी समजतो.
हा सत्कार एकट्या मिलिंद पवारचा नाही, हा सत्कार सर्व स्वराज्य कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व सभासदांचा सत्कार आहे. आता व्यासपीठावर जागा पुरणार नाही एवढी लोक आहेत, म्हणून एक आपला लीडर आहे, आपला एक सच्चा म्हणजे सच्चा आपला भाऊ आहे, त्याच्यामुळं आपला हा सत्कार आहे, सन्मान आहे. आणि त्यांना सत्काराचं एक पुस्तक दिलंय बाबासाहेबांचं, फुलेंचं आणि अण्णाभाऊ साठेंचे प्रेरणा आहे. हे पुस्तक त्यांना मी पुण्यातून खास त्यांच्यासाठी आणलंय आणि आता वाचा, हे संघटनेचेच याच्यात कायदे आहेत सगळे. हा, अजून मोठं काम करा याच्यातनं, ही प्रेरणा द्यायसाठी संघटनेला हे पुस्तक करायचं. तर एका मिनिटात बाळू कांदारे घरात बसून नगरसेवक, आणि या जर लोकांनी टाळवलं, त्याला जरा मस्ती आली, याला घरी जाऊन दे, तर 2 मिनिटात घरी बरं का. चांगल्या चांगल्यांचं मस्ती उतरवणारी ही सगळी माणसं आहे. आणि कर्मचारी असा असतो साहेब, आम्ही स्लम एरियात राहणारी माणसं आहे, हातावची पोट आहेत सगळ्यांची. कर्मचारी 10 घरात 4 कुटुंबात एक कर्मचारी असतो. मग आमचा नाना कर्मचारी, आमचा मामा कर्मचारी, आमचा दादा कर्मचारी आहे, आमचा आजोबा कर्मचारी आहे. तर त्या कर्मचाऱ्याच्या पगारावर अख्खं कुटुंब चालतं.
मग हा एक कर्मचारी नसून तर ह्याच्या माग अनेक लोक 1 2 3 संसार चालते, त्याच्यामुळं एवढी सोपी नाही. आणि ह्या फक्त आणि फक्त कर्मचाऱ्यांमुळेच मी नगरसेवक आहे. आणि इथून पुढे मी व्यवस्थित राहिलो तर यांनी मनात आणलं तर मी परत, नाहीतर मग घरी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रजा घेतो.
हा, शिवाजी मल्हार माने, अशोक खडखरे, सुमन हनुमंत कांबळे. नाही नाही. अनिल रामचंद्र कांबळे,
एक मिनिट सगळे समोर बघा. ओके, समोर बघा एक मिनिट. एक मिनिट समोर बघा सगळे. हो, तुम्ही पुढे या.
प्रमिला रोकडे, विजय हनुमंत भोसले, प्रकाश.
चार.
विश्वास आडाणे.
आरोग्य निरीक्षक साखरे साहेब सन्मान केलेला आहे. तुमच्यामुळेच हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तुम्ही नसता तर हा कार्यक्रम पार पडला नसता. तुम्ही चांगली साथ दिलेली आहे. फक्त एक 5 मिनिटं साथ द्या. 5 मिनिटं साथ द्या. तर सगळ्यात पहिले महिलांना त्यांच्या त्यांच्या क्रमाने जेवण करू द्या, नंतर पुरुषांनी तिथे जेवायला जावा. महिलांना सोडून, बारक्या पोरांना सोडून पुरुषांनी तिथे घुसले तर अन्याय होईल, असं काही करू नका. महिलांनी पहिल्यांदा जेवायला जावा. एक 5 मिनिटं थांबा. मी स्वराज्य कामगार संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.